हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता या विषयामधील कूट प्रश्न हे एक वेगळ्या पद्धतीचे प्रश्न असतात. कुश कूट प्रश्नाचा आपण शेवटचा घटक पाहत आहोत. आता कूट प्रश्नामध्ये पहिला आहे तो जादुई चौकोन. याला जादूचा चौकोन म्हणतात किंवा जादुई चौकोन. आता हा जादुई चौकोन कसा सोडवायचा प्रश्न लिहून घ्या. जादुई चौकोन प्रश्न लिहून घ्या. सोबतच्या चौरसातील सोबतच्या चौरसातील रकान्यात सोबतच्या चौरसातील रकान्यात एक ते नऊ सोबतच्या चौरसातील रकान्यात क्रमशः एक ते नऊ हे अंक क्रमशः एक ते नऊ हे अंक विशिष्ट पद्धतीने वापरल्यास क्रमशः एक ते नऊ अंक विशिष्ट पद्धतीने वापरल्यास त्या रकान्यातील विशिष्ट पद्धतीने वापरल्यास त्या रकान्यातील उभी आडवी तिरकस उभी आडवी तिरकस बेरीज समान येते. क्रमशः एक ते नऊ अंक विशिष्ट पद्धतीने वापरल्यास त्या रकान्यातील उभी आडवी तिरकस बेरीज समान येते. तर मग याच्यावरती प्रश्न आहेत की कोपऱ्यावरील रकान्यात कोणते अंक येतील? कोपऱ्यावरती चार रकाने आहेत, त्या चार रकान्यात कोणते अंक येतील? मधोमध या ठिकाणी मधोमधच्या रकान्यात कोणता अंक येईल? बाजूवरील बाजूवर पाहिलं या बाजूवरती हा मधला रकाना, या बाजूवर पाहिला हा मधला रकाना, या बाजू पाहिला हा मधला रकाना, या बाजू पाहिला हा मधला रकाना. तर बाजूवरील उभ्या आडव्या रकान्यात मधोमध कोणते अंक येतील आणि यांची बेरीज समान येते, मग ती बेरीज समान येणारी बेरीज कोणती आहे असा प्रश्न आहे. आता हा प्रश्न तुम्हाला विविध पेपरमध्ये देखील पाहायला मिळतो. वेगवेगळे पेपर जर असतील तर त्या पेपरमध्ये हे कोडं येतं आणि याच्यामध्ये हे भरून आम्हाला पाठवा आणि मग तुम्हाला आम्ही बक्षीस देऊ किंवा टी व्ही वगैरे किंवा मोबाईल वगैरे की ज्या ज्या किमती खूप आहेत अशा निम्म्या किमतीमध्ये वगैरे तुम्हाला प्रेझेंट देऊ. तर असलं काही करायचं नसतं, पेपरमध्ये येतं ते फसवणूक होते त्या ठिकाणी. तर आमच्या एका मित्राने केलं होतं, मित्राने असं एक कोडं आलं होतं सोडवून दाख, त्याला मी दिलं सोडवून आणि त्याने ते पाठवलं आणि मग त्याला वेगवेगळ्या बक्षीस मिळाली. त्यांना मग सांगितलं किंवा तुम्हाला हे दहा हजार रुपयाची वस्तू आहे ती तुम्हाला दोन हजार रुपयात मिळेल, दोन हजार रुपये तुम्ही आम्हाला पोस्टाने पाठवा, तुम्हाला पार्सल पाठवून दिलं जाईल. पार्सल त्यांनी पाठवून ब पैसे भरले मित्राने, पार्सल आलं, मोठंच्या मोठं पार्सल होतं. मग आता ते पार्सल घरी गेल्यानंतर खोललं तर त्याच्यामध्ये विटांचे तुकडे आणि भुस्सा भरलेला होता. म्हणजे अशी फसवणूक होते. हे आपलं एक जादूचा चौकोन मजा म्हणून एक वेगळ्या पद्धतीचे प्रश्न हे सोडवले पाहिजेत, ज्याद्वारे आपल्या बुद्धीला चालना मिळते. आता याच्यामध्ये एक विशिष्ट क्रम असतो, विशिष्ट पद्धत असते. कोणते अंक लिहायचे? एक ते नऊ, एक ते नऊ अंक लिहायचे. आता या ठिकाणी काय करायचं पहा, मधला अंक मध्यभागी लिहून टाकायचा. मधला अंक एक ते नऊ मध्ये अंक येतील एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. मधला अंक पाच आहे तो मध्यभागी लिहून टाकायचा, मधला अंक मध्यभागी. आता कोपऱ्यावरती आहेत ते दोनच्या घातांकात लिहायचे. कोपऱ्यावर घड्याळाच्या दिशेने, कोपऱ्यावरती जे लिहिणार आहे ते घड्याळाच्या दिशेने, घड्याळाच्या दिशेने, घड्याळ ज्या पद्धतीनं चालतं या घड्याळाच्या दिशेने, घड्याळाची दिशा माहिती आहे आपल्याला, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. आपल्याला स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षा करता म्हणजे घड्याळाची दिशा कळली पाहिजे. घड्याळाच्या दिशेने कोणते लिहायचे तर घातांक लिहायचे. मी दोनचा पहिला घात, दोनचा दुसरा घात, दोन, याला दोनचा पहिला घात, याला दोनचा वर्ग म्हणतात, याला दोनचा घन म्हणतात आणि याला दोनचा चौथा घात म्हणतात. आता इथे काय लिहायचे पहा, प्रत्येक संख्येचा दोनचा पहिला घात कोणता येतो? दोनचा पहिला घात मी दोन एक वेळा मांडून त्याचा केला गुणाकार दोन येतो. पहिल्या याच्यामध्ये दोन लिहा, घड्याळाच्या दिशेने हे लिहित जायचे. दोनचा वर्ग किती येतो? दोनचा वर्ग चार येतो. कोपऱ्यावरती लिहायचे ते दोनचा वर्ग चार. नंतर दोनचा घन आठ येतो, इथे आठ लिहायचा. दोनचा चौथा घात मी दोन चार वेळा मांडून केला गुणाकार सोळा येतो. आता आपल्याला एक ते नऊ अंक आहेत, मग सोळा कुठून आणायचा? तर सोळामधला फक्त सहा लिहायचा, सोळामधला सहा लिहायचा. आता तुम्हाला हे सगळे अंक तयार झालेले आहेत. आता या ठिकाणी राहिलेले अंक, मधला अंक तुम्हाला दिला, मग बाजूवरचे अंक कोणते लिहायचे? तर तीनच्या घातांकात लिहायचे. किंवा इथं आपल्याला तुम्हाला बेरीज प्राप्त झाली आठ आणि पाच तेरा आणि दोन पंधरा बेरीज येणार आहे, सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा येते. म्हणजे आता इथं पण पंधरा बेरीज येणार आहे. इथं तीनच्या घातांकात लिहायचे, तीनचा शून्यवा घात, कोणत्याही संख्येचा शून्यवा घात एक असतो.
तीनचा पहिला घात, तीनचा वर्ग आणि तीनचा घन हे अंक लिहायचे आहेत. आता पहा, तीनचा शून्यवा घात किती येतो? तीनचा शून्यवा घात एक येतो, एक. फक्त हे आपण दोनचे घातांक कसे लिहिले? घड्याळाच्या दिशेने लिहिले. आता दोन तीनचे घातांक घड्याळाच्या उलट दिशेने, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. मग तीनचा पहिला शून्यवा घात एक आला, तीनचा पहिला घात तीन आला, तीनचा वर्ग नऊ आला, नऊ लिहितोय आपण त्याच्यामध्ये नऊ आहे. आणि तीनचा घन सत्तावीस येतो. सत्तावीस मधला फक्त एकच अंक लिहायचा, सत्तावीस मधला सात लिहायचा. पहा बरं बेरीज, पहा बरं बेरीज, बेरीज पहा, उभी आडवी तिरकी बेरीज समान येते का? पहा, तिरकी बेरीज केली आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा, सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा. उभी बेरीज केली सात आणि सहा तेरा आणि दोन पंधरा, नऊ आणि पाच चौदा आणि एक पंधरा, आठ आणि चार बारा आणि तीन पंधरा. आडवी बेरीज केली नऊ आणि चार तेरा आणि दोन पंधरा, सात आणि तीन दहा आणि पाच पंधरा, आठ आणि सात चौदा आणि एक पंधरा. म्हणजे उभी आडवी तिरकस बेरीज केली आपल्याला करता येते. आता एक ते नऊ आहे, तिथं दोन ते दहा घेतले अंक, एक एकने वाढवायचे. एक ते पहा, आपण ते नंतर प करू, अगोदर आता प्रश्न सोडवूया. आता याची रचना लक्षात ठेवली, प्रश्न वगैरे बाजूला ठेवायचे. पहिल्यांदा कोपऱ्यावरचे अंक लिहायचे, पहिल्यांदा मधला अंक लिहायचा, जो मध्यभागी येतो अंक तो मध्यभागी लिहा. नंतर वर्ग दोनचा पहिला घात दोन, घड्याळाच्या दिशेने कोपऱ्यावरचे अंक पहिल्यांदा लिहून घ्यायचे. दोनचा पहिला घात दोन, दोनचा वर्ग चार, दोनचा घन आठ, दोनचा चौथा घात सोळा, सोळाशे फक्त सहा मांडायचे. आणि नंतर तीनचे घातांक लिहायचे, तीनचा शून्यावा घात एक, तीनचा पहिला घात तीन, तीनचा वर्ग नऊ आणि तीनचा घन सत्तावीस मधला सात लिहायचा. आहे का अवघड काय? मग आता याच्यावरनं तुम्हाला अनंत कोडी तयार करता येतात, असंख्य कोडी तयार करता येतात. एक ते नऊचं झालं, दोन ते दहाचं कोडं तयार करून आणायचं. दोन ते दहाचं काय करायचं, याच्यात एक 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 अंक वाढवायचा. पाच आहे तिथं सहा घ्यायचे, मग दोन आहे तिथं तीन, तीन आहे तिथं चार, चार आहे तिथं पाच. अनंत कोडी आपल्याला पाहिजे तेवढी. तीन ते अकराचं बनवा, चार ते बाराचं बनवा, पाच ते तेराचं बनवा आणि सहा ते चौदाचं बनवा.
याच्यामध्ये मधला अंक लिहायचा आणि नंतर हे जे आहे त्यातमध्ये काय वाढलं, एक ते नऊ होता, एकच्या तिथं दोन लिहिला, एक आहे तिथं आता दोन ते घेतलं, एकच्या तिथं दोन लिहायचा, दोन आहे तिथं तीन लिहायचा, तीन आहे तिथं चार लिहायचा, चार आहे तिथं पाच लिहायचा, पाच आहे तिथं सहा लिहायचा, सहा आहे तिथं सात लिहायचा. या पद्धतीनं ही कोडी बनवायला काय वेळ लागेल का? पटपट पटपट जमते. आता प्रश्न काय, कोपऱ्यावरील रकान्यात कोणते अंक येतील? कोपऱ्यावरील रकान्यात कोणकोणते अंक आले? दोनचा पहिला घात, दोनचा वर्ग, दोनचा घन आणि दोनचा चौथा घात हे कोपऱ्यावरील रकान्यात आले. मधोमध रकान्यात कोणता अंक येईल? मधला अंक मधोमध. मधला अंक कोणता आला? पाच आला. बाजूवरील उभ्या व आडव्या रकान्यात मधोमध हे मधोमधचे अंक कोणते येतील? तीनचा शून्यवा घात एक, तीनचा पहिला घात तीन, तीनचा वर्ग नऊ आणि तीनचा चौथा घात सात हे अंक बाजूच्या उभ्या व आडव्या रकान्यात मधोमध येतील. आता रकान्याची उभी आडवी तिरकस बेरीज समान येते, मग कोणती बेरीज आहे ती की जी समान येते सगळीकडे? ती पंधरा. आहे का अवघड काय? आता कळलं का? आता पटपट पटपट रकाने आखायची आणि एका वेळेस किती कोडी तयार होतील? पाहिजे तेवढी कोडी तयार करता येतील का? उद्या पाच ही कोडी तयार करून आणायची. लक्षात आलं का? आहे का अवघड काय? अजिबात अवघड नाही, अगदी सोपं आहे. आता याच्यामध्ये आपण कूट प्रश्नामध्ये जादुई चौकोन, फक्त हा तीनचा होता तो आता जादुई चौकोन आपण चारचा करायचा आहे. म्हणजे मोठा सोळा, इथे नऊ अंक होते, नऊ अंकाचा जादुई चौकोन केला. आता आपल्याला सोळा अंकाचा म्हणजे एक ते सोळा अंक याचा चौकोन बनवायचा आहे. एक ते सोळा अंक. आता इथे ती पद्धत वापरून चालेल का? नाही, इथे ती पद्धत वापरायची नाही. तर इथं एक दोन नऊ लिहायचे आहेत आपल्याला. कसे ते सांगणार आहे. प्रश्न लिहून घ्या, प्रश्न लिहून घ्या. सोबतच्या आकृतीतील रकान्यात, सोबतच्या आकृतीतील रकान्यात, सोबतच्या आकृतीतील रकान्यात एक पासून सोळा पर्यंतचे, एक पासून सोळा पर्यंतचे अंक, एक ते सोळा पर्यंतचे अंक विशिष्ट पद्धतीने, एक ते सोळा पर्यंतचे अंक, एक ते सोळा पर्यंतचे अंक विशिष्ट पद्धतीने प्रत्येक रकान्यात एक, प्रत्येक रकान्यामध्ये एक, प्रत्येक रकान्यामध्ये एक, प्रत्येक रकान्यामध्ये एक याप्रमाणे लिहिल्यास एक ते सोळा पर्यंतचे अंक विशिष्ट पद्धतीने प्रत्येक रकान्यात एक याप्रमाणे लिहिल्यास, याप्रमाणे लिहिल्यास, याप्रमाणे लिहिल्यास उभी आडवी तिरकस, उभी आडवी तिरकस, उभी आडवी तिरकस बेरीज, उभी आडवी तिरकस बेरीज समान येते, उभी आडवी तिरकस बेरीज समान येते, उभी आडवी तिरकस बेरीज समान येते, उभी आडवी तिरकस बेरीज समान येते. तर आणि मग प्रश्न, मग प्रश्न पहिला, कोपऱ्यावरील रकान्यात कोणते अंक येतील? कोपऱ्यावरील रकान्यात कोणते अंक येतील? दुसरा प्रश्न, चार व सोळा, चार व सोळा यांच्यामध्ये, चार व सोळा यांच्यामध्ये कोणत्या संख्या येतील? दुसरा प्रश्न, चार ते सोळामध्ये कोणत्या संख्या येतील? चार ते सोळामध्ये कोणत्या संख्या येतील? तिसरा प्रश्न, एक आणि तेरा यांच्यामध्ये कोणत्या संख्या येतील? एक आणि तेरा यांच्यामध्ये कोणत्या संख्या येतील?
चौथा प्रश्न, रकान्यांची उभी आडवी तिरकस, रकान्यांची उभी आडवी तिरकस, रकान्यांची उभी आडवी तिरकस बेरीज समान येणारी संख्या कोणती? चार आणि तेरा यांच्यामध्ये यांच्यामध्ये तिरकस रकान्यात. चौथा प्रश्न, रकान्यांची उभी आडवी तिरकस बेरीज समान येणारी संख्या कोणती? पाचवा प्रश्न, एक आणि चार यांच्यामध्ये कोणत्या संख्या येतील? एक आणि चार यांच्यामध्ये कोणत्या संख्या येतील? एक आणि चार यांच्यामध्ये कोणत्या संख्या येतील? याच्यावरती भरपूर प्रश्न तयार करता येतील, कारण रकाने भरपूर आहेत. आता याच्यावरती बघा, मी सहा प्रश्न तयार केलेले आहेत. तर इथे काय म्हणलेलं आहे, एक ते सोळा हे अंक वापरायचेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. आता आपण जेव्हा नऊचा रकाना होता तेव्हा दोनचा घातांक घड्याळाच्या दिशेने नेला आणि तीनचा घातांक घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आणला आणि मधला अंक मध्ये मांडला. आता इथं मधला अंक मांडायला आहे का हो? मध्ये चार रकाने आहेत, मधला एक रकाना येत नाही. इथे देखील साधी सोपी पद्धत आहे. इथे काय करायचंय, एक दोन मांडायचेत, ओळीनं एक दोन मांडायचेत, ओळीनं मांडायचेत, फक्त त्यामध्ये काही घरं सोडून द्यायची आहेत. पहा कशा पद्धतीनं मांडायचे. पहिल्या घरामध्ये एक लिहायचा, पहिल्या घरामध्ये एक लिहायचं आहे, एक दोन मांडायचे, दोन घरं सोडायची, एक दोन तीन सोडा, चार लिहा, दोन घरं सोडली, एक दोन तीन लिहायचा नाही, चार लिहायचा. नंतर दोन घरं सोडली, आता एकच घर सोडायचं, पाच सहा, पाच सहा, आता एक पण घर सोडायचं नाही, सात.
सात. म्हणजे एक नंतर दोन घरं सोडली, दोन तीन सोडला चार लिहिला, चार नंतर एक घर सोडलं म्हणजे पाच सोडला सहा लिहिला, आता एकही सोडायचं नाही सात लिहिला. आता दोन पुन्हा सोडायची, एक दोन सोडायची म्हणजे आठ नऊ सोडला काय येईल दहा, दोन सोडले. आता पुन्हा दोन नंतर आता तुम्हाला की सर दोन नंतर एक सोडलं होतं, आता इथं सोडायचं नाही, इथं थोडंसं उलटं चालायचं. इथं दोन नंतर सोडलं आपण, आता इथं एक नंतर सोडायला पाहिजे होतं, पण इथे चौकोन पूर्ण होणार आहे म्हणजे एकही सोडायचं नाही, एक करायचं. इथे दोन सोडण्यानंतर एक सोडायला हवं होतं, पण इथे एकही सोडायचं नाही आणि पुढे एक सोडायचं. दहा अकरा, आता इथं दोन घरं सोडून लिहिला, इथे एकही न सोडता लिहिला, इथे एक सोडायचं म्हणजे अकरा नंतर बारा सोडला, इथे तेरा येईल. पुन्हा दोन घरं सोडायची, चौदा पंधरा सोळा. पहा अगदी सोपं आहे, अगदी सोपं आहे. पुन्हा हे लक्ष घ्या व्यवस्थित कसे लिहायचे हे अंक. एवढे अंक लिहिले की बाकीचं पण सोपं आहे अगदी. पहा एक नंबरचा, एक नंबरच्या घरात दोन घरं सोडा, दोन तीन नंबर सोडा, चार द्या, एक. आता दोन सोडले, आता एकच घर सोडायचं, पाच सोडा सहा लिहा, आता एकही सोडायचं नाही. मी पहिल्यांदा दोन घरं सोडली, एक घर सोडलं, एकही सोडलं नाही, एक दोन तीन सोडलं, चार लिहिलं, एक सोडलं, पाच सोडलं, सहा लिहिलं, एकही सोडायचं नाही, सात लिहिलं. आता पुन्हा दोन घरं सोडायची, आठ नऊ सोडा, दहा लिहा. आता इथं दोन सोडले, एक सोडायला हवं होतं, फक्त इथं काय करायचं, उलटं जायचं, इथं एकच सोडायचं. म्हणजे आता काय होतंय, म्हणजे उलटीकडनं आपण आलो, म्हणजे एक प्रकारे पहा हे समजून घेण्यासाठी एक नंबर इथं लिहिला, शेवटचा इथं लिहिला, दोन घरं सोडली चार लिहिले, दोन घरं सोडली तेरा लिहिले, एक घर सोडलं सहा लिहिले, एक घर सोडलं अकरा लिहिले, म्हणजे इकडून उलटा जायचं आहे, तेच करायचं फक्त इकडून उलटं जायचं. मग इथे एकही सोडायचं नाही, सात लिहिले, पुन्हा दोन सोडले दहा लिहिले. आता इकडून एक दोन सोडले तेरा लिहिले, एक घर सोडलं अकरा लिहिले, पण एकही नाही सोडलं, म्हणजे इथं दोन घरं सोडली तेरा लिहिले, एक घर सोडले अकरा लिहिले, एकही न सोडता दहा लिहिले. ओके, इकडून तुम्ही इथपर्यंत आला, इकडून इथपर्यंत आला, संपला प्रश्न. मधल्या सोडून द्यायचं. म्हणजे समजून घेण्याची पद्धत पहा. पहिला अंक पहिला लिहिला, शेवटचा अंक त्याच्यासमोर क्रॉसमध्ये शेवटच्या घरात लिहिला. आता इथं घड्याळाच्या दिशेने जायचं, इथं उलटं जायचं, म्हणजे इथे उलटं एक दोन जायचं आहे. एक दोन तीन सोडले चार लिहिले, इथं सोळा पंधरा चौदा सोडले तेरा लिहिले, नंतर चार नंतर पाच सोडले सहा लिहिले, तेराच्या अगोदर बारा सोडले अकरा लिहिले, नंतर एकही न सोडता सात लिहिले, इथनं एकही न सोडता दहा लिहिले, मधलं सोडून द्यायचं. ओके, आता राहिले का कोणते, ते इथनं सु खालनं सुरुवात करायची. जे राहिलेले आहेत ते जशा पद्धतीनं आपण खाली आलो ना तसं इकडून राहिलं कुठे, एक घेतला, दोन नाही आला दोन लिहा, दोन नंतर तीन नाही आला तीन लिहा, नंतर चार घेतला चार आलाय, राहिला कोणता, चार नंतर पाच लिहून टाका, पाच. नंतर सहाला साताला आठ लिहा, आठ लिहा. नंतर नऊ लिहा, दहाला अकराला बारा लिहा, नंतर तेरा लिहा, चौदा आणि पंधरा. झालं कोडं तयार आपलं. जादूचा चौकोन तयार झाला. करा उभी आडवी बेरीज. उभी किती होते, आडवी किती होते? उभी किती होते? बारा आणि आठ वीस, वीस आणि तेरा तेहतीस आणि एक चौतीस, चौतीस बेरीज. इथे पहा सोळा पंधरा, पंधरा सहा एकवीस आणि दहा एकतीस आणि तीन चौतीस. इथे पहा चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि बावीस आणि दहा बत्तीस आणि दोन चौतीस. सोळा आणि चार वीस, वीस आणि नऊ एकोणतीस आणि पाच चौतीस. तिरकी करा, सोळा आणि अकरा सत्तावीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस आणि सहा चौतीस. आडवी पाच, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि तीन एकवीस आणि तीन चोवीस आणि दहा चौतीस. अकरा आणि पाच सोळा आणि दहा सव्वीस आणि आठ चौतीस. नऊ आणि सात सोळा, सोळा आणि सहा बावीस, तेवीस चोवीस आणि दहा चौतीस. चौदा आणि चार अठरा, अठरा आणि पाच तेवीस आणि दहा तेहतीस आणि एक चौतीस. तिरकी करा, सात आणि चार अकरा आणि दहा एकवीस आणि तीन चोवीस आणि दहा चौतीस. म्हणजे उभी आडवी कशीही बेरीज केली तरी बेरीज किती येते? चौतीस येते. आता तुम्हाला एक ते सोळाचं सांगितलं, दोन ते सतराचं बनवायचं जमेल का? एक आहे तिथं दोन, दोन आहे तिथं तीन, सोळा आहे तिथं सतरा. किती बनवता येतील? पाच बनवायचे. ओके, अवघड आहे का? अवघड आहे का? नाही. आता इथं कोपऱ्यावरील रकान्यात कोणते अंक येतील? कोपऱ्यावरील रकान्यात कोणकोणते अंक आले सांगा? कोणते आले कोपऱ्यावरील? एक, चार,
चार, सोळा,
तेरा, सोळा कोपऱ्यावरच्या रकान्यात झाले दोन मार्क आपल्या खिशात. काय डोकं चालवायला लागलं का? काही नाही. चार ते सोळा यांच्यामध्ये कोणता अंक येईल बघा. चार इथे, इथे सोळा, यांच्यामध्ये कोणते अंक येतील?
नऊ, पाच,
पाच आणि नऊ, नऊ आणि पाच किंवा पाच आणि नऊ. उलटं सुलटं पर्यायामध्ये कसे असेल. एक आणि तेरा यांच्यामध्ये पहा कोणत्या संख्या येतील. एक आणि तेरा यांच्यामध्ये कोणत्या येतील?
बारा,
आठ आणि बारा, बारा आणि आठ किंवा बारा आठ आणि बारा. रकान्यांची उभी आडवी तिरकस समान येणारी बेरीज किती? चौतीस. त्यांची उभी आडवी तिरकस कशी बेरीज केली तरी ती चौतीसच येणार. एक ते चारमध्ये कोणत्या संख्या येतील? एक आणि चारच्या मध्ये पहा कोणत्या संख्या येतील.
चौदा, पंधरा,
चौदा आणि पंधरा. एक ते चौदा आणि पंधरा.
चार आणि तेरा यांच्यामध्ये तिरकस रकान्यात कोणत्या संख्या येतील? चार आणि तेरा याच्यामध्ये तिरकस रकान्यात कोणत्या येतील? सात आणि दहा. खूप सोपं असतं, फक्त थोडंसं त्याला टेक्निक बघायचं असतं. आपण तुम्ही तो हा बघितला असेल जादूचा तो क्यूब, त्याच्यामध्ये एका बाजूला एक विशिष्ट पिवळा, लाल, हिरवा असे रंग दिलेले असतात, सहा पृष्ठांना सहा, आणि ते जुळवायचे असतात. त्याला एक गणित आहे. हां, एका बाजूला पिवळे म्हणजे सगळे पिवळे आले पाहिजेत, लाल म्हणजे सगळे लाल आले पाहिजे, हिरवे म्हणजे सगळे हिरवे आले पाहिजेत, निळे म्हणजे सगळे निळे आले पाहिजेत. त्याला एक गणित आहे. एका मिनिटामध्ये सोडवतात. एका मिनिटामध्ये त्याच्याकडे पण न बघता केवळ नुसतं बोटावरती असं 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 बस, न बघता एका मिनिटाच्या आत सोडवून पूर्ण होतं ते. म्हणजे एवढं सोपं असतं, त्या ह्याच्याकडे बघावं लागत नाही. आणि त्याच्यामध्ये पुन्हा चार पृष्ठ, सहा पृष्ठाचे असतात, त्रिकोणी पृष्ठाचे असतात, त्रिकोणी पृष्ठाचे असतात, षटकोनी पृष्ठाचे असतात, पंचकोनी पृष्ठाचे असतात. असे वेगळे वेगळे त्याच्यामध्ये हे क्यूब तयार होत असतात. आणि हे क्यूब आपल्याला सोडवता आले पाहिजेत. याचं माझं एक टेक्निक आहे, एक गणित आहे, त्या गणिताच्या पद्धतीनं ते सोडवता आलं पाहिजे. जर सोडवता सराव केला तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. आता इथं पुन्हा एक ते सोळाचं कोडं पहा, पुन्हा एकदा सांगतो मी. एक दोन लिहायचे आहेत. पहिल्या घरात एक लिहा, शेवटच्या घरात सोळा लिहा. दोन घरं सोडून दोन, तीन सोडून चार येतो. इथं सोळाच्या नंतर दोन घरं सोडायची, पंधरा, चौदा सोडून तेरा येतो. नंतर एक घर सोडून इथं चारच्या नंतर एक घर सोडून पाच सोडून सहा लिहायचा. इथं तेरा सोडून तेराच्या अगोदर बारा सोडून अकरा लिहायचा. नंतर एकही न सोडता सहाच्या नंतर सात येतो, अकराच्या अगोदर दहा येतो. संपलं. इथे ही रचना पूर्ण झाली की मग राहिलेले अंक एक लिहिलेला आहे, दोन, तीन, नंतर चार लिहिलेला आहे, पाच राहिला पाच, नंतर सहा लिहिला, सात लिहिला म्हणजे राहिला आठ. हे घरं लिहिलेले होते अगोदर आठ, आठच्या नंतर नऊ उरला राहिला नऊ, नंतर राहिला दहा, अकरा इथे आला होता त्यामुळे बारा, नंतर तेरा आला होता, तेरा या ठिकाणी आला होता त्यामुळं चौदा, पंधरा. अगदी सोपं आहे. याचे पाच तुम्हाला बनवता येतील. या पद्धतीने इथे कोणतंही अवघड असं काही प्रश्न नाही आहे, अगदी सोपा घटक आहे. फक्त त्याचं एक विशिष्ट टेक्निक आहे, त्या टेक्निकने गेलं तर कुठली गोष्ट अशक्य नसते. ओके, धन्यवाद मित्रांनो.